मी कुठेही निघून जाईल, जाऊ दे.
कुठं जायचं नाही, घर सोडून कुठं जायचं नाही.
वय माग.
ओ, तुम्हाला ना जिथं जायचं तिथं जा, पहिलं वाटण्या करा.
वाटण्या
हा ते करून जा.
हा.
काय
वाटण्या होणार नाही.
अहो मग बरोबर.
आई?
ओ कुठे चालले?
काय ग, झाली का काम?
हा आताच झालं.
कधीच चाललंय तुझं हेच कपडे वाळत घालायचं?
अहो मग टाकलं ना मी व्यवस्थित.
अगं बाई, ते दिसतंय मला तू टाकलेलं व्यवस्थित, पण अर्धा एक तास झालं हेच कपडे वाळत घालतीये तू. हा, नशीब धुणं तरी मी धुवून दिलं म्हणून बरं झालंय ते तरी.
हा ठीक आहे, आता काय दुसरं काम आहे ते सांगा तुम्ही.
दुसरं हेच कर बाई पूर्ण पहिलं, दुसरं तर अजून बाकीच राहिले.
झालं ना मग आता केलं मी.
दिसतंय ते. बाकीची कामं उरक बाई, चल पटकेनी.
हा ठीक आहे, चला आता या ना.
हा चल.
काय बाई, घरात सगळं चांगलं चाललंय, पण या सुनांचं लक्षण काही धड दिसत नाही. बाई ती मोठी तर नवऱ्याचे कान भरायलाच लागली वाटतं. माझ्या सगळं लक्षात येतंय, पण मी आत्ता नाही, वेळेवर बोलल त्यांच्याशी. सगळं चांगलं असताना काय यांना दुर्बुद्ध्या सुचताय काय माहिती. ही मोठी जास्त आगाव दिसतीये, वेळ आल्यावर बघते तिच्याकडे मी.
सोयाबीन झाली नाही लोकायला, पण आपल्याला चांगली झाली माहितीये का?
गडी बघावं लागतील बरं का. हा हे बघ, मी रानात जातो, तू गावातले काम बघ, तू टेन्शन न घेऊ.
हा ना, ती पळून गेले नेमके.
हा मी सगळं रानातलं काम करतो.
तुला सांगितलं होतं मी.
हा
आई का त्यांनी म्हणतो बसली.
झालं का सोयाबीनचं?
भरपूर ॲव्हरेज निघाले यावर्षी.
अरे ते मजूर, त्यांच्या जीवावर आपली शेती आहे, त्यांना काय हवं नको ते बघायला पाहिजे.
आई, तू टेन्शन घेऊ नको, मी सगळं बघतो.
अरे याचा स्वभाव लय रागीट आहे ना,
त्याला काय होतं? हा कोणतरी पाहिजे रागी, तसे लोक ऐकत नाहीत.
सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागतं.
सांभाळून घेतलं म्हणून हे बघ, त्यांनी 40,000 घेतले आणि तो भैया ठेवला होता की आपण.
हा.
हा, ते जोडप, ते दोघं पण रात्रीच गायब झाले.
बरं जाऊ दे, मी बघतो लेबर.
त्या नाही रे, लेकरं आल्याशिवाय आई कशी जेवणार?
आई तू जेवली का? जेवण नाही केलं?
नाही, काहीच नाही.
मग यांना म्हणायचं ना. हा
अरे तुम्हीच बोला आता त्यांच्याशी.
त्याच्यात काय बोलायला एवढं? म्हणायचं मला भूक लागली, जेवायला वाढ सुन बाई.
सासू तू रुबाब गाजवायचा असा.
अरे तुमचा बाप होता ना तेव्हा सगळं चांगलं होतं, ते गेल्यापासून काय आलं ते काढायचं, आलं ते काढायचं.
काय झालं नेमकं? काय झालं?
आता येईल तुमच्या लक्षात काय चाललंय ते.
म्हणजे काही झालं का?
काय भांडण झालं का?
भांडणं बिंडणं नाही झाले, तुम्ही तुमच्या बायकांना नीट सांभाळा आता.
मग
सांभाळा
हा.
आईचं बोलण्यात आज जरा मला वेगळेपणा जाणवतोय.
म्हणजे तुला काही बोलल्या त्या मला सांग.
बोलल्या नाही तर आता तुम्हीच त्यांचा अभ्यास करा.
काय म्हणते आई, मला काय कळलं ना बाबा.
अहो आले तुम्ही?
कळत पण वळत नाही असं झालंय तुमचं.
हा
पाणी देऊ का तुम्हाला?
दे ना.
खूप उशीर झाला हो तुम्हाला आज.
हा माझं सोयाबीनचं काम चालू होतं त्याच्यामुळे झालं असेल.
तेच ना. आलेच मी तुम्हाला पाणी घेऊन येते. हा हा,
हा ये घेऊन.
काय झालं नेमकं? होय
बोलू आपण नंतर.
नंतर कशाला?
हे आई हे बघ, आज येडेपणा करायचं नाही बरं का तुला सांगतो.
अरे
आजपर्यंत तुझं बोलणं असं नव्हतं. हा आता आज तुझं बोलणं आणि मी तुला महिन्यापासून बघतोय, तुझं जे पहिले जे होते ना तू सासू म्हणून जे वागायचे ना तशी तू वागत नाही. तू एकदम शांत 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 झाली एकदम तू.
हे घ्या पाणी तुम्हाला.
अरे बाबा, घरात जसं वातावरण असेल तसं करावं लागतं आईला.
मी बरोबर त्याच्या नवऱ्यालाच विचारलं ना. माझा नवरा का कामात नव्हता गेला का? म्हणजे त्याला नाही विचारला आणि सासूला पण नाही विचारला. तर वागणार ना जास्तच होतोय. थांब तू, आज मी कसं पण करून ना तुझं वाटच काढते आणि बरोबर मी हिंमत करून ना सासूबाईला सगळं सांगणार तुझ्याबद्दल. थांब तू. हो वा तिकडे. अहो तुम्ही मला आवाज नाही दिले.
काय
तुम्ही आले आणि मला आवाज पण नाही दिले.
अगं त्याच्यात काय आहे? आपलं काय नवीन लग्न झालं
बरं ठीक आहे, जेवायला आणू का? भूक लागली असेल ना तुम्हाला?
नाही? जेवल मी नंतर.
हां,
आईला दिला का जेवायला तू?
अहो ते घेतील ना त्यांच्या हाताने.
अगं असं काय बोलती तू, जेवायला द्यायचं त्यांना.
पाहिलं का तुम्ही?
श्वास
काय
म्हणजे आई घेतील तुमच्या हाताने.
मग आता तेच दिवस बाकी राहिलेत ना. अहो तुम्हाला सांगते, इथं अर्धा अर्धा तास धुनच वाळू घालतात, जेवण वाढायला टाइम कधी भेटणार आहे तिला?
वहिनी मग तुम्ही द्यायचं आईला जेवण.
हा तेच करते नाही का
बरोबर आई बोलली होती ना, आई बोलली
आलं का लक्षात तुमच्या?
आता बरोबर माझ्या डोक्यात टूप पेटली.
काय झालं नेमकं?
अरे तुम्हाला मी लहानचे मोठे केले, तुमचा बाप असताना तुम्हाला लाड याच्यात वाढवलं, मी केलं माझ्या पद्धतीने तुम्हाला लहानचं मोठं, कधी सुपारीचं व्यसन नाही लागू दिलं.
सांगेल ना काय?
आणि 2 महिने झाले मी या घरातलं वातावरण बघते. तुम्हाला काय वाटतं मी येडी बिडी आहे का? माझ्या लक्षात येत नाही?
बरोबर.
हां, तुमचे कोण कान भरतं, तुमचे सवयी कोण बदलतं, माझ्याविषयी तुमचं कोण प्रेम कमी करतं, माझ्या लक्षात येत नाही?
तुला काय कमी केलं सांग बरं आई.
अरे कमी करायचं जाऊ दे, 2 शब्द प्रेमाचे लागता घरामध्ये.
माझ्याकडून चुकलं काही आई?
तुम
आत्या?
ही बोलली का?
प्रेमाने बोल.
ऐ मुसकडत नाही जाऊ का बस.
काय काय केलंय मी तुम्हाला?
ही बोलली काही, ही बोलली काही, हिचं आताच्या आता हिचे दात पाडतो मी.
अरे त्या बोलत नाही काही, न बोलता त्यांचे कामं चालू आहे.
बोलली काही? हा
माझ्याकडे त्यांचं लक्षच नाहीये,
ही नसल बोलली ना आई?
नाही नाही नाही, ती तर
नाही मी काय बोलू
त्यांचं लक्षच नाही.
अजिबात काय नाही बोलली, तुम्हाला मी
शकते हो, तुम्हाला माहिती
अरे
सांगते
ना.
अरे या दोघी एका माळीची मणी आहे.
आत्या. मी नाही, मी पहिल्यापासून तुम्हाला सांभाळलेलं, विसरू नका ते दिवस. ही आत्ता आली आहे, तुम्हाला विचारते तरी का ती?
आवाज आवाज आवाज.
अगं मी 2 महिने झाले तुमची गंमत पाहते, तुझा आता आवाज लई चढलाय ग.
मग माझ्या मनासारखं काय होतंय का या घरात, मला तुम्ही सांगा.
काय तुम्हाला माझी अडचण आहे का? का मी एडी बिडी आहे तुम्हाला त्रास देते?
अगं तू द्यायचं ना जेवण, असं का करता तुम्ही बरं?
पहिला तो मेकअप मधून टाइम भेटून द्या, मग देवन दिन जेवण.
ओ मम्मी,
मी आहे ना बरं का,
तुम्हाला काय त्रास आहे माझा मेकअपचा?
हे बाय सुहास, तुला मी सांगतोय बाय, मी तुला बोललो नाही, पण 2 महिन्यापासून आई आहे ना, आई शांत शांत वाटते अशी.
हा दिसतोय तो.
आई आई पहिल्यासारखी आनंदी राहत नाहीये.
मला तर काहीच माहित नाही, मला कोणी काही बोललं
अरे
आणि आणि तुला सांगतो, तुझा आहे ना, तुझा इतका आवाज वाढलाय ना आता, तुझा इतका तोरा वाढलाय, माझ्या लक्षात येते सगळ्या गोष्टी.
नाही, काही नाही.
मग मी काय चुकीचं करते? मोठी सून आहे मी ह्या घरची, माझा आवाज राहणारच.
अगं पण आजूबाजूचे लोक नावं ठेवतात ना.
सुने सुने सासू, समजलं?
बरं दादा जाऊ दे, नको बोलू, कशाला भांडण वाढवतोय तू? हा हे बघा समजून घ्यायचं.
भांडण वाढायचा विषय नाही, भांडण वाढायचा विषय नाही. आई जे ह्या घरात आई जे म्हणल तेच झालं पाहिजे. मी आईला विचारल्याशिवाय सोयाबीन सुद्धा सोंगीत नाही.
ओ तुम्हाला काय करायचंय ते करा, मला जे बोलायचं मी आज बोलूनच टाकते. लय माझ्या डोक्यावरून पाणी जायला लागले आता. हे बघा, मला ना वाटणं पाहिजे.
वाटण्या
हा आता कळालं बरोबर.
हा
हा म्हणजे हिचं दुखत कुठं?
नाही, आम्हाला नाही पाहिजे वाटणी, मी कधी काही बोललोच नाही.
अहो पण इथे एकटं राहून आपण काय करणार आहे?
घ्या,
आता आपली पण लाईफ आहे ना थोडीफार.
पाहिलं?
बरोबर बरोबर.
म्हणजे
म्हणजे
आता माझी वाटणी कशी करणार सांगा बरं?
तुला पण लागते का वाटणी?
समज
तुम्हाला जिथं राहायचं तिथं राहा, मी तर सांभाळणार नाही, पण मला वाटणं पाहिजे.
म्हणजे तू वाटण्यासाठी लग्न केलं का?
आव वहिनी कशाला,
हे बघा, प्रत्येक मुलगी एक चांगलं घरदार बघूनच येते. ह्या तुमच्या काय पत्र्याची घर, ह्या तुम्ही काय करू? हा एकच घर आहे तुमच्याकडं, त्या भिंतीची काय माती काढून खाऊ का मी? हा हे काय करता, फक्त शेती काम काय होणार आहे त्यात? हा
अगं पण घरान त्या मातीपेक्षा तुझा नवरा लाखात मोलाचा आहे ना.
अहो लाखाला काय चाटतंय का नवऱ्याला? हा पैसा पाणी पाहिजे की नाही काय?
तुला हे सगळं दिसलं होतं ना, तो डोळ्याला भात बांधला होता का? का चष्मा लागला होता तुला भिंगाचा? हा आता वर तोंड करून बोल राहिली
मग तुम्ही मला त्यावेळेस बोलले होते, आत्या मला बोलले होत्या की हळूहळू का होईना करून देईन, पण करून द्यायच्या आधीच हिला घरात करून आणली. हा सगळं तिच्याच बोकंडी घातलं आहे का नाही?
होतं का?
आव वहिनी पण तुम्ही कशाला भांडताय? दादा हे बघ, घर फोडायचं नाही आपल्याला, जसं चाललंय तसं चालू द्या.
ओ भाऊजी तुम्ही तर बोलूच नका हो, काय तुम्ही लय शान आहेत.
तुला एक सांगू का, तो आहे ना भोळा स्वभाव पडतो बरं का.
हा
तुला ती आता लहान असताना काय बोलली माहिती आहे ना?
भोळा नाही, ऐका ना,
हा काय बोलली ऐकलं ना मगाशी? हा तिची बी इच्छा आहे वाटण्या करायची, हिची बी इच्छा आहे वाटण्या करायच्या.
तुला तुला वाटणी पाहिजे?
तुम्हाला माहिती का, हे ना हे भाऊजी फक्त भोळे
अहो पण मी
ए
होण्याचं नाटक करतात, ते भोळ्या आणि घरावर डोळा आहे त्यांचं, नका लय सांगू मला. हा ना,
नाही हो, ते ना माझ्यावर लय रुबाब करतात आणि मला ते आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे.
अगं
हे पण तुमच्या दोघींचं माझ्या समोर असं तर माझ्या नंतर काय आहे?
आता ते तुम्ही तुमचं बघा, म्हणून तर बोलते ना, तुम्हाला एवढी काळजी आहे ना नंतरची, मग आता वाटण्या करा.
मग तुम्ही आधी माझी सोय लावा आणि करा वाटण्या.
ते तुम्ही तुमचं बघा, ती सांभाळत असेल तर जा तिच्यापाशी, मी तर नाही सांभाळणार.
नाही नाही, मला एवढा टाइम नाहीये.
हा घ्या, आमच्या दोघींना टाइम द्या, मग तुम्ही तुमचं बघा कसं करायचंय.
जाऊ दे बाबा, मला एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन घाला, या दोघींना मी नकोय.
काय बोलावं, माझं तर डोकंच बंद पडलं.
यांच्या वागण्यातच लय फरक पडलेला आहे.
ओ तुमचं डोकं ना बंदच पडलंय, आयुष्यभर बंदच पडलेलं.
मला बाय तुला सांगतो, मला आयुष्यात आहे ना आता पहिल्यांदा आज आहे ना, आज खाली मान घालायची वेळ आली मला. आज माझं डोकं बंद पडतंय. ते याचं कारण फक्त तू आहे.
तुम्ही तिकडं काय पण करा. हा
मला हे बाय, मी असं स्वप्न नव्हतं पाहिलं. मी असं स्वप्न पाहिलं होतं का चार चार कुटुंब राहतील, लेकरं बाळ होतील, अजून कुटुंब मोठं होईल सगळ्या, हे माझं स्वप्न होतं.
लेकर बाळ,
पण तो तो एका 2 वर्षाच्या आत तो त्याचा कार्यक्रम करून टाकला.
अहो लेकर बाळांचं स्वप्न बघता हे एवढ्या घरात लेकर बाळ, अरे आपल्याला तरी जागा पुरती का या घरात?
तू नागिन निघाली, नागिन.
हा आहेच मी, काय प्रॉब्लेम आहे?
मला जर असं माहित असतं ना तर मी खैस राहिलो असतो, पण लग्न नसतं केलं जाऊ.
हा, मग राहायचं होतं ना, कोण आलं का तुम्हाला माझ्यासोबत लग्न करा म्हणून बोलायला?
जाऊ दे बाबा, नको वाढू, ती काय माघार घेणारी बाई नाहीये. नको डोकं लावू, जाऊ दे.
सगळा लग्नाचा खर्च केला आम्ही, काही नाही, काही नाही दिलं तुझ्या बापाने.
हा मग काय उपकार केलं का? हा
तुला कशाला पाहिजे वाटणी?
अहो पण बरोबर आहे ना, आपण लग्न झालं आणि असं रूम मध्ये राहतोय, काय वाटतं का तुम्हाला?
मग कुठं राहायचं?
काहीतरी प्रायव्हसी पण पाहिजे असतात ना हो. तुम्ही जेव्हा बघा तेव्हा आई आई.
हे बघ, वाटण्या वगैरे काही होणार नाही, त्याच्यामुळे तू आहे ना भांडू नको, काही फायदा होणार नाहीये.
यांना
हा, आणि काम करत जा.
पोरांनो, यांना ना माझी अडचण झाली आहे, मेन कारण
यांना आहे ना बर का,
हा झालीच आहे. आणि मी तर खरंच सांगते, मला या आत्यांची लय अडचण आहे.
तेच आहे. यांना माझी अडचण झालेली आहे.
तुला आहे ना खरं म्हणजे ना तुला शेतात न्यायला पाहिजे, तुला उमरेच्या खाली काढलं नाही ना, ती चुकी झाली सगळ्यात मोठी. तुला सांगतो, या दोघी जणी ना, या दोघीला बोलतो मी, या दोघी जणी ना या घरात घरात ठेवून आहे ना या आपण माजून ठेवल्या.
हम्म
यांना काम नाही ना, काम, हा काम असतं ना तर एवढी एवढी ना अशी नागिनीवाली फणी काढली नसती हिने.
काय सांगायचं आम्हाला, काय इथं नोकर बनवून आणलेलं का तुम्ही?
काम नाही, काम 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 नाही तुला ना, म्हणून तू एवढी तुझी चरचर जीभ चालते ना.
हा कामाचं बोलताय आम्हाला एवढं. हा, मग घर कोण सांभाळतं? बाहेरची येते का घर सांभाळायला? या आत्या तरी काय बघतात घरात?
का ग?
तुम्ही बघता काय घरात?
अरे चार रूम आहे.
मी सगळं सांभाळते म्हणून तर आतापर्यंत व्यवस्थित चाललं.
हा काय सांभाळताय? नुसतं बसताय, उठताय, झोपताय, काय सांभाळलंय आजपर्यंत तुम्ही?
मग काय मी शेतात कामाला जाऊन तुम्ही घरात झोपता का?
ए थांब, काय सांभाळलं तिने आजपर्यंत ना तुला सांगतो तुला मी, ऐक, कान उघडे कर आणि ऐक. काय सांभाळलं ना तिने? बाप नसताना आम्हाला दोघांना सांभाळलं, लहानच्या मोठं केलं, शेती लोकांनी इकल्या, तिने 2-4 बिघे वाढवली आणि एवढं मोठं घर उभं केलं. आणि तू म्हणती काय केलं आईने? हा तुला मला तिने जर आम्हाला लहानच्या मोठं केलं ना तर तुझा नवरा म्हणून तुला भेटलो असतो का मी?
अहो पण मला एकटीलाच प्रॉब्लेम नाही ना, तिला पण प्रॉब्लेम आहे ना. ती सांभाळणार आहे का तू आत्याला? सांभाळणार आहे का ग? बोल ना
कस काय तुम्ही बाहेर निघून जाणार आणि मी?
मग, बोल ना तू. तुझं तोंड नाही दिसत आहे ना, माझं का दिसतंय? मी बोलतीये, तू शांत बसतीये. तू तुझ्या नवऱ्यावरच गेली बरोबर. नवऱ्याने सगळं शिकवलंय, गप राहायचं आणि सगळं मिळवायचं.
अहो तुम्ही काय बोलत का नाहीये त्यांना? ते काय पण बोलताय तुम्हाला.
अगं पण जाऊ दे
ए आई,
ए ए एक बोलत असेल ना, एकाने शांतता घ्यायची, एकाने माघार घ्यायची.
ना, तू कशाला बोलतीये? शांत बस बरं.
अहो पण ते काय पण त्यांना बोलताय, चालेल का मला?
बोलू दे तिला, बोलल बोलल बसल गप.
हम्म
ए आई,
काय येतं तिला बोलण्याशिवाय?
तेच केलं इथं आल्यापासून
मग
आई, मी काय म्हणतो आई, हे
गप्पाच बसली.
अगं आवडीने ठीक आहे ना
बघ,
अरे
मग.
ए आपण वाटणे करू, पण आईला आपलं ठेवू.
पण शांततेने घेऊ, शांततेने घ्या.
मला नाही करमत का आईशिवाय.
हे बघा, मी तुमच्या आईचं करणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर आईला बाहेर खोली देऊन ठेवा आणि तिकडे तुम्ही येत जात जावा. मला घेणं देणंच नाहीये तुमच्या आईशी काही.
अरे ती अशी बोलती पण ती
म्हणजे कष्टाने कष्टाने कमवून तिने हे घर बांधलं आणि तिला या घराच्या बाहेर काढायचं आणि बाहेर खोली द्यायची तिला.
अहो मग तुम्हाला आपल्याकडेच का ठेवायचं ते पण सांभाळू शकतात ना, तुम्ही नाही सांभाळत का?
अगं अगं थोडी शरम, ए
एवढा आईवर जीव आहे ना तुमचा, सांभाळू नाही शकत तुम्ही तुमच्या आईला?
तुम्ही आमच्यावर कशाला टाकताय सगळं ते?
थोडी शरम कर, शरम. जोडून काढील तुला निब्बर.
हा काय जोडून काढतात? तुमचा भाऊ बोलताय का? तुम्हालाच लय चुरू चुरू सुटलंय.
ए जाऊ दे, जाऊ दे, शांत बस,
तुमचा भाऊ का शांत बसलाय तिकडं?
त्याचा शांत स्वभाव आहे पहिल्यापासून.
हा काय शांत, मग शांतीतल्या क्रांती करून बसले ते, नका सांगू आम्हाला.
जाऊ दे. ऐक, ती बडबड करील आणि गपचूप बरोबर राहील घरात.
हा
जाती कुठं ती? तिला कोण विचारतं माहेरी?
हा नाही ना, कोण नाही विचारत, मला टाकून दिलेली नाही का माझ्या घरच्यांनी.
मग माहेरी कोण विचारतं तिला? आणूनच घालतं परत तिथं, आपल्याशिवाय आहे कोण तिला?
हा हा तुम्ही लय बोलू नका, समजलं ना?
मग
अरे
ओ मी तुम्हाला सांगते बरं का, वाटणं करा नाही तर मी निघून जाईल.
म्हणजे म्हणजे तू तिला दम देऊन आली का?
मग त्या कशा बोलतायत? माहेरी कोण विचारत नाही म्हणजे मला काही इथं सोडून दिलेली आहे का?
नाही नाही, ती
अगं सासरी जी इज्जत आहे ती माहेरी आहे का?
मस्त इज्जत आहे, तुम्हाला काय माहिती?
ए, एक मिनिट, एक मिनिट, तिचा अधिकार आहे तुला
मग
हा
बोलायचं. हा, तुला कोणी अधिकार दिला? तू तिला तिला उलटून बोलती, तुला अधिकार दिला कोणी?
मग त्यांना कोणी अधिकार दिला? मला कोण विचारत नाही विचारत, त्यांना काय घेणं देणं?
ती सासू आहे, ती सासू, ती सासू आहे, ती सासू आहे तुझी, तिचा अधिकार आहे. तू 10-100 लोकांना जाऊन विचार, 100 लोकांना म्हणा माझी सासू मला अशी बोलली आणि माझ्या सासूला मी असं बोलली, लोक तुला काय म्हणतील? कोणाचा अधिकार आहे?
मला दुसऱ्यांचं काय घेणं देणं नाही, मला वाटण्या पाहिजे म्हणजे पाहिजे.
वाटणी पुरतं बोल, वाढवा बोलू नको, वाढवा बोलू नको.
हा ठीक आहे, मी वाटणी पुरतं बोलते. हा
माझी एक आट आहे रे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत वाटण्या होणार नाही. माझ्या नंतर वाटण्या करा. चला.
हा, फक्त राहायला घर वेगळं करायचं, राहायला खायला घर वेगळं करायचं, बाकी कशातच वाटण्या होणार नाही.
हा, वाटण्या होणार नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत वाटणी
जमिनीची पण मला वाटणी करायची,
हा,
होणार नाही.
जमिनीची वाटणी पाहिजे.
नाही होणार. तुला घरात हे बाय, तुला घरात जे लागलं ते भेटल, पण हे जमिनीच्या वाटण्या करणार ते
नाही होणार का? नाही होणार.
हा, वाटणी होणारच नाही.
आम्ही दोघं भाऊ वेगळे नाही होणार का?
वाटण्या होणारच नाही.
मला वाटण्या पाहिजे.
वाटण्या होणार नाही. हा
अहो तुम्हाला माहित नाही तुमचा भाऊ कसा आहे, तुमच्याशी गोड गोड बोलणार आणि नंतर सगळं तो घेऊन टाकल.
आणि हे बाय,
ओ
वहिनी,
हे बाय,
काय तुम्ही कशाला बोलताय? ते शांत आहे म्हणजे काय पण बोलणार का तुम्ही?
हा मग हा तुम्हाला माहित नाही का ते काय शांत आहे?
समजून द्या त्यांना.
हा, अरे तू बोट करायला लागली,
मग ते काय एवढं शांत वाटते का तुम्हाला?
अहो पण कशाला, ते कशाला एवढं शांत आहे ते माझा नवरा आणि एवढं बोलताय
हा हा
अगं पण तू
ते, काय पण ऐकून घेणार मी?
बोट करते.
भावा भावाचे बी भांडणं लावून देते तू.
हा,
तुम्ही मलाच का बोलताय, तिला का नाही बोलते? हा तुम्ही मलाच डोळ्यावर धरली सगळ्यांनी.
ती तू बोलल्यावर ती अगं तू बोलल्यावरच ती बोलती, ती आधी बोलली का?
हा मग तिला माहिती आहे शांत बसल्यावर गप सगळं मिळतंय आपल्याला.
का ग भावा भावांमध्ये कसा लाग?
तेवढं तर आहे माझ्याकडे अक्कल, समजला का?
हा काय अक्कल आहे, सगळी तर मातीत गेली.
अगं शांत बस बर का, एवढं
ए
मी का हे मी काय म्हणतो, एक मिनिट बाय दादा, हे बाय,
बोलायची गरज नाही तुला. बोलतेत ना ते, गप ना तू.
अहो पण ते काय पण बोलते ना तुम्हाला.
हे हे दादा दादा
मी हे बघ, मध्ये मध्ये बोलू नको.
भावा भावांमध्ये भांडणं करायचे नाही माझ्यासमोर.
दादा दादा, हे बाय, भाऊ भाऊ कान लावून ऐका त्या.
ऐकत आहे, सगळी चर्चा होईल बाहेर.
हे बाय, मी काय म्हणतो ऐका बाय, आपण आहे ना, आपण एक काम करू, मी जसं म्हणतो तसं करा. हे बाय, यांची इच्छा आहे वेगळं राहायची, एवढाच विषय आहे ना, वेगळं राहायचं आहे ना, वाटण्या करायच्या ना.
हम्म हा
हे बाय, शांततेच्या मार्गाने आपण वाटण्या करून घेऊ. बाहेरच्या लोकांना हसू करू नका. आपल्या आईने आपल्याला लहानच्या मोठं केलंय हे आपल्याला माहिती आहे. हे आताच्या आल्या यांना काय माहिती नाही, बरोबर आहे का नाही? हा, तर तुला सांगतो आपण वाटण्या करू. आई हे बघ, तुला मी सांगतो, एक दिवस आमच्या त्रास आहे, एक दिवस यांच्या त्रास आहे. आलं का लक्षात? असं कर.
मला नाही पटत बाबा.
मग काय करते?
माझं मी ठरवील काय करायचं ते, तुम्ही तुमच्या वाटण्या करा.
वाटणे काहीच नाही बाय, वाटणे काहीच नाही बाय. हिला घरात दारात सगळं भेटेल. घर आहे बाय. आता इथून भिंतीपासून तिकडे आहे ना, तिकडं घर करू, टॉयलेट बाथरूम वेगळं बनवून घेऊ. इकडं आपण राहू, तिकडं ते राहते. का तुला इकडं राहायचं?
नाही नाही, मला इथं राहायचं.
हा, मग इथं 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 आम्ही राहू, तू पाठीमागं राह.
मी पाठीमाग.
अरे पण असं का?
का?
त्यांना मोठं आणि आम्हाला एवढं छोटं?
आणि आई मला मला हे बघ,
ते तुम्ही तुमचं बघा, मी मोठी सून आहे, माझं ह्या घरात मोठा माणे म्हणून मला मोठंच घर लागल. मला चार लोक विचारणार आहेत, तुमच्यावाणी नाही.
म्हणजे आम्ही काय असं चाललेलं आहे का?
मग पळूनच आली या घरात, आम्हाला काय माहित नाही का?
हा, बघितलं ना कशी बोलते ती?
ए तुझ्या
वहिनी वहिनी ते करायची गरज नाही हा.
नाही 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 नाही, ती पळून आली माहिती, तिला इज्जत नाही का?
हा, मग पळून आलेला कोणी इज्जत देतं? मी चार लोकांमध्ये एका मांडवात लग्न केलेले, समजलं का? मला नका बोलू, लोकांचे हात धरून पळून नाही आलेले
दादा
पैसे आम्ही दिले, एका मांडवात लग्न केलं ना, त्याचे पैसे आम्ही दिले.
मी. हा
दादा ते करायची गरज नाही हा. माझं लव्ह मॅरेज आहे, प्रेम होतं म्हणून मी लग्न केलंय.
हा
पण वहिनी असं बोलणार तुम्ही.
हा, मग लग्न केलं ना, मग आता ऍडजस्ट पण करायला शिका. लव्ह मॅरेज केलं, ऍडजस्ट करावं लागतं.
ए, तू वाढव बोलूच नको यार.
हा,
फक्त वाटणे करायचे विषय संपला. हे घर आम्हाला दे रे बाबा, जाऊ दे, मरू दे.
हा ठीक आहे, राहू आपण, तू शांत बस,
हा, तिकडं तिकडं तुम्ही घेऊ. हा, हे बाय आई, आई एक दिवस माझ्या घरात आहे, एक दिवस तिकडं राहते.
मी माझं ठरवील भाऊ. माझ्या राहण्याबद्दल तुम्ही दोघांनी विचारायचा अधिकार संपला तुमचा.
मला 24 तास, 24 तास मला आई तू एक तर तिकडं नाही तर इकडं कुठंतरी मला तू दिसली पाहिजे. मला तसं करमणार नाही.
आता तुम्ही तुमच्या बायकांच्या मनाप्रमाणे वागायला लागले ना, मग कशाला मला विचारता?
तर तसं करमणार नाही मला. नाही तर मग तुला जर तसं करायचं असलं आई, तर मी माझ्या जीवाचं काही करतो.
कशाला जीवाचं करतो? तिला दुसरा नवरा लगेच मिळेल, तू जाशील जीवानी.
मला
कशाला असा विचार करतो? त्याच्यापेक्षा माझा रस्ता मी धरते. आणि तुझ्यात हिंमत आहे, तुझा नवरा हुशार आहे, चांगला आहे, त्याच्यात हिंमत आहे, एकाचे चार मजले घर बांधील तो. कशाला वाढवते विषय?
अहो पण ते असं बोलताय ना.
जाऊ दे, बोलू दे तिला.
शांत बस बस.
तिला एक दिवस इतका पस्तावा येणार आहे का तेव्हा वेळ निघून गेली ते राहील.
बरं आता काय करायचं मग? आता काय ठरवलं?
काही नाही, मी घरातून निघून जाणार आहे. तुम्ही वाटण्या करा नाही तर नका करू. मी कशावरच सही करणार नाही. माझी सही बी घ्यायची नाही.
कशावर सही नाही करणार, मग वाटणं कशाची होणार?
म्हणजे
मी सहीच करणार नाही.
म्हणजे म्हणजे तू तू निघून जाते आणि मग आम्ही इथं काल थांबायचं.
मीच निघून जाते ना.
अहो तुम्ही तिकडे निघून जा, नाही तर काय पण करा, मला कागदपत्रावर सही पाहिजे म्हणजे पाहिजे. निघून गेला आणि परत 4 दिवसांनी आले.
ए, तुला काही अक्कल आहे का?
ए मारू नको बाबा, जाऊ दे, मारू नको, लहान आहे ती, जाऊ दे.
हा, तुला काही अक्कल आहे? हा, निघून जाणार तर काही करा. हा?
मग त्या कशा बोलतायत?
हा?
कागदपत्रावर ते सही करायला तयार आहेत का? नाहीये.
अरे तू बोलती काय? हे ध्यानावर ठेवी, हे ध्यानावर ठेवी.
ए मारू नको, हात नाही टाकू बायकाच्या अंगावर, हात नाही टाकू रे, एवढं हे नाही करायचं.
अरे पण ती बोलती काय आहे ती?
जाऊ दे, बोलू दे.
निघून जा, निघून जा.
अरे ती रागात एवढी बोलती पण तिला माया पण आहे.
एवढी परोपकारी होऊ नको.
मला नका शिकवते.
तुला नाही माहिती काही गोष्टी.
चांगली आहे अरे ती. अरे ती एवढी बोलती पण ती चांगली पण आहे. तिचे काही चांगले गुण पण बघ.
मग एवढं वर्ष सगळ्यांना सांभाळलं तेव्हा मी कुठं काय बोलले का तुम्हाला? का आजपर्यंत कोण सांभाळत होतं? हा, भाऊजींना पण मी सांभाळलंय, तुम्हाला मी सांभाळलंय, ह्यांना मी सांभाळलंय. कोण होतं घरात बघायला? मीच केलंय ना सगळं. हा, आणि आता मी थोडं बोलायला काय लागलं तर तुम्हाला एवढं दुखायला लागलं, तेव्हा माझं तोंड दिसायला लागली.
अरे तुला
मला का त्रास होतोय? कारण की मी ह्या घरात मोठी, मला त्या मोठ्याचा मानच भेटत नाहीये ना. आत्या पण काय करतात, तिच्याच मागं पळते, ती दिवसभर काही काम नाही करत. मला सगळं इथं राबावं लागतं, मरमर राबते मी, ती काहीच काम नाही
काय काय
अरे एक टाइम ही करती, एक टाइम ती करती, काय त्याच्यात
करत घरात.
हो.
बिघडलं?
अहो आत्या, तुम्ही डोळे झाकून बसलेले आहेत ह्या घरात, समजलं ना?
अरे माझी मावशी आहे, तिने असंच गाडी बंगला सगळं पोरांना वाटून दिलं आणि आज ती वृद्धाश्रमाच्या पायरीवर पोट भरतीये. मालिक देगा आणि कुत्ता खाएगा. असं करायचंय का तुम्हाला माझं?
हे बघा, मला आहे ना काहीच प्रॉब्लेम नाहीये.
नाही, हा. मी जवळ जिवंत आहे ना तर तवर होऊन देणार नाही ही गोष्ट मी.
हा आई
हे बाय.
हा.
तू माझ्याकडे पण राहू शकते, मला काय प्रॉब्लेम नाही. वाटण्या होऊ द्या आई, तू माझ्याकडे चल.
वाटण्या करायच्या असेल ना तीन हिश्श्यात वाटणी कर.
हा
माझा माझा हिस्सा मला पाहिजे, राहिलेल्या हिश्श्यात तुम्ही दोघं घ्या.
मग आम्हाला काय भेटतंय? काय भेटतंय आम्हाला? हा, तीन हिशोब केल्यावर आम्हाला काय भेटणार? असं लय तुम्ही ठेवलेले.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, थांब मी सांगतो डायरेक्ट. आई तीन हिशेबी नाही करायचे. जे काही वावरामध्ये जे पीक होईल ना, अर्धा हिस्सा आम्हाला दोघायला आणि अर्धा हिस्सा तुला.
हा.
1 लाख रुपये झाले ना सोयाबीनचे, तर 50,000 रुपये तुझ्या पदरात आणून टाकी जाऊ आम्ही, आणि 50,000 रुपये आम्ही दोघं जण वाटून घेतो.
जमल.
ये
म्हणजे आपल्या वाटणीला 25-25च येतात. हा.
हा, मग ती अधिकार तिचा आहे, तिने कमावलंय, तिच्या नवऱ्याचं आहे.
50,000 जरी बाजूला ठेवले ना, भविष्यात ते तुमचेच आहे ना, तुमच्यासाठीच ठेवते ना.
बरोबर आहे.
तुमचे जर दोघांचे डोके चालत नसेल ना तर मी जाते, मी माझी सोय लावून घेते.
अगं आई कुठं चालली तू?
काही करा, माझ्याशी बोलूच
येडी झाली काय
आई थांब,
नका,
तू?
आई आई कुठं जायचं
माझ्याशी बोलू
येडी झाली काय तू?
नाही तू, शांत बस, कुठं जायचं नाही,
नका. नाही मी जाते निघून, जाऊ दे, जाऊ दे.
अरे येडी झाली काय तू?
तुम्ही तुमच्या बायका सांभाळा, जाऊ द्या.
तर लोक काय म्हणतील? लोक काय म्हणतील?
जाऊ जाऊ नको कुठंच,
मला भरपूर वृद्धाश्रम आहे, मी कुठेही निघून जाईल, जाऊ दे.
कुठं जायचं नाही, घर सोडून कुठं जायचं नाही.
वय माग.
ओ, तुम्हाला ना जिथं जायचं तिथं जा, पहिलं वाटण्या करा.
हा ते करून जा.
वाटण्या
हा.
काय
वाटण्या होणार नाही.
ओ
अहो मग बरोबर.
ए, आई
आई
अहो कुठे चालले?
आई इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, थांब.
जायचं नाही कुठं.
वाटण्या कशाबद्दल करू?
नाही नाही, या बाय
तुम्हाला जर काहीच मंजूर नाही, तुम्हाला 50,000 मंजूर नाही, 25,000 मंजूर नाही.
हा मग
सुहास, हे बाय तुला मी सांगतो, बाहेर तर हा जर मॅटर बाहेर गेला ना तर का बाई इज्जतीचा फालुदा होईन आपला, बरं का?
मग
आणि आपली आई जर बाहेर गेली तर सगळं गाव थुकन आपल्या तोंडावर.
मग काय करायचं?
मी सांगतो तुला काय करायचं.
या दोघींचे तोंड बंद करा आधी.
ए, मी काय म्हणतो आई, एक मिनिट बाजूला हे बघ,
हा.
काय?
हे बघ, तुला लय हौस आहे ना वेगळं निघायची.
हा,
जे काही आता आता जे बोलली नाही ती तुला मंजूर असेल तर वेगळं करू, नसल मंजूर तर पिशवी भर आणि निघून जाय.
मी का निघून जाईन? मी ह्या घरात लग्न करून आलेली, मी निघून जाणारच नाही, मला वाटण्या पाहिजेलच.
हा, मग तुझ्या आई बापाला घेऊन ये आणि मध्ये तो तो होता ना तो कांगण्या, हा त्यालाही घेऊन ये, एक मीटिंग करू आपण आणि मग ठरवू काय. पण आता तू एक मिनिट थांबू नको इथं. घर घर फोडलं होता घर.
अहो, तुम्ही काय बोला ना त्यांना, तुम्ही काय बोला ना, शांत उभे आहे तुम्ही.
हा
घर फोडलं तो घर.
एक काम कर, तू पण निघ बॅग भरून.
काय?
हा निघ तू, चल.
हो, मी कशाला निघू?
तुला वाटणी पाहिजे ना?
अरे पण मी लग्न करून आली आहे तुझ्यासोबत.
एवढ्या दिवस मी शांत होतो. हे बघा, माझा स्वभावाचा फायदा घेऊ नका बर का. मला बोलायला लावू नको. तू सुद्धा पिशवी भर, लगेच निघ.
मी का निघू? तू मला लग्न करून आणलंय इकडे, प्रेमात पडून आणलंय तू.
तुला आधी बोललो नव्हतो मी, तुला वाटणी देणार आहे, तुझ्या नावावर 2 एकर करणार आहे. हा, जे आहे ते ऍडजस्ट करावं लागल.
अरे पण असं पण ऍडजस्ट करावं लागणार, मग मी करते ना एवढा दिवस.
आता नको करू, मीच ऍडजस्ट नाही करणार आता. चला एक काम कर, तू पण निघ.
हा, मी निघू? आई सोडून आली, बाप सोडून आली, मी सगळा बंगलो सोडून आली आणि तुझ्यासाठी, आणि तू म्हणतो मी निघू? कोणाच्या भरोश्यावर निघू मी? कोण घेईल मला तिकडे?
हे बघ, तुला काय करायचं ते कर, इथं थांबू नको अजिबात. हा, तुला वाटणी पाहिजे ना, नको थांबू, निघ चल.
अच्छा, तेव्हा तू माझ्या मागे लागला होता, समजलं का?
हा.
मी कुठेच नाही जाणार आहे. ती गेली तर गेली, माझ्याशी असं बोलू पण नको तू.
कळतंय ना तुला, तिकडे तुला घरात घेणार नाही.
हा,
हा, कळतंय ना? मग नीट राहायचं, शहाणपण नाही करायचा, कळलं का?
हा ठीक आहे, राहील मी.
या दोघींनी त्यांचे आईबाप आणल्याशिवाय यांना घरात घेऊ नका रे.
हे बघा, हे बघा, ऐक हे बघ. तू लहानी बहिणी आहे, हा? आपण आता आता तुला समजलं ना का तिकडं कोण पाहिन, कोण सांभाळेन, बरोबर आहे का नाही? हा, आलं ना लक्षात तुझ्या? हा, मग सगळे आई तुझीचे, बाप तुझीचे, हिलाच आई म्हणावा, आईसारखं राहावा. हा, कशाला अडवणी करती? आणि
बरोबर आहे, ती राहणारच ना, कारण की ती सगळं सोडून आलेली.
आणि ऐक एक मिनिट,
तसं मला विचारणारे माझ्या घरचे आहेत, समजलं ना? तुम्हाला राहायचं तर राहा, तुम्हाला नाही ना वाटणं करायचं तुम्ही दुसरी बायको बघून राहा.
थांब ना, थांब ना एक मिनिट थांब. एक गोष्ट तू उत्तर दे मला. आता तुला मी आणायला आलो त्या दिवशी तू तुझ्या भाऊजाईला काय म्हणती?
काय?
आईला जीव लाव. तुझ्या भाऊजाईला काय बोलली तू? आईला जीव लाव म्हणे, आईला दुःख देऊ नको. हा हा, ही तुझी आई आहे, मग ही बी तर कोणाची तरी आई आहे.
हा मग ती माझी आई आहे ना, मी बोलणारच.
हा? काही ही रस्त्यावरली एखादी भीक मागणारी बाई आहे कोणी? ही पण आईच आहे ना. ती तुझी आई आहे ना, ही कोण आहे मग? दे ना उत्तर, दे ना. गप का बसली? अगं आई म्हणून सांभाळावा. हा, ती तुझी आई आहे, तशी हिला पण आई समजावा. हा, येड्यावानी नाही करू. आणि थोड्याशा गोष्टी ज्या राहत्या ना, काही गोष्टी तुला नसेल सण होत ना, तर काही गोष्टी सोडावं लागते आयुष्यामध्ये. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या नाही होत. तिने आता तुला नाही माहिती तिने काय केलंय आमच्यासाठी, कसं मोठं लहानचं मोठं केलंय. अगं असं नाही करू. हम्म?
थोडा विचार करू बोलत जावा.
विचार करून बोलत जावा. आता जे झालं ते झालं, सगळं विसरून जा आणि आपलं घर फोडायचं नाही. बाहेरचे लोकांना असं करू नको. आता बघ, आपण 2-3 वर्षात किती डेव्हलप केलंय. हम्म?
आपण काय करू, थोड्या दिवसांनी ना, थोडा दिवस तू शांत राहा. दादा आहे बघ, आपण काय करू, दोन दोन वर्षामध्ये ना आपण दोन बंगले बांधू. एक तिकडच्या मळ्यात बांधू आणि एक इकडच्या मळ्यात बांधू. एक मळ्यात तुम्ही राहा, एक मळ्यात आम्ही राहू. आणि आई आपल्याकडे थोडे थोडे दिवस आई राहत जाईल आपल्याकडं.
अहो मला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये.
म्हणजे हे बघ,
मला प्रॉब्लेम आहे तर फक्त हिचा. ही काहीच काम नाही करत हो.
काय हे बघ, हे बघ, ऐक, हे बघ,
तर मी काय केलं?
अहो वहिनी नवीन आहे ती, हळूहळू सवय लागल तिला पण. हा.
अहो भाऊजी मान्य आहे मला, मी पण तिला सगळं शिकवते. बघा तिला काहीच काम येत नाही, सगळं मी तिला शिकवलेलं आहे. पण मग ती एकच कामाला दोन दोन तास लावत असेल तर मला सांगा मी काय काय बघावं बरं घरातलं?
हे मी काय म्हणतो, हे बघ, हे बघ, ऐक, मी काय म्हणतो पूर्वा, हे बघ,
अहो वहिनी, सुरुवातीला तुम्हाला तरी कुठं काम जमत होतं का?
तिला कामाच्या वाटण्या करून देते मी आता.
ती लहान आहे, ती लहान आहे, ती लहान आहे, बरोबर आहे की नाही? हं? तिला सांभाळून घेणं कोणाचं काम आहे?
हा माझंच आहे, माहिती आहे मला.
आपलं काम आहे ना. हं? मग हे बघ, तू तू ती उलटून तो बोलत नाही ना, फक्त फक्त काम चुकारपणा करते, पण उलटून बोलते तुला नाही बोलत ना, जाऊ दे. हे बघ, आई जे सांगाल ना तुम्हाला काम वाटून देईल आई, तसं तुम्ही काम करायचं.
हम्म.
आईच्या शब्दाच्या पुढे जाऊ नका. तिने खूप आम्हाला कसं लहानच्या मोठं केलंय ते आमच्या जीवाला माहिती.
अहो तुम्ही
बोलायला काही लागत नाही.
तुम्ही नका
त्या विषयावर परत बोललो का माझ्याशी आणि हे वाटण्या बिटण्या काढायचं काम करायचं नाही.
जाऊ दे बाळा, चल. बघ पोरांना कळली माझी किंमत.
जाऊन द्या त्या, खरंच सॉरी.
सॉरी हा, माफ करून द्या आम्हाला.
जाऊ द्या, परत असे वागू नका. चांगल्या हेळीमेळी राहा, पोरांना अंतर देऊ नका, पोरांना एकमेकापासून तोडू नका. अगं कोण आहे तुमच्याशिवाय, कोण आहे मला? मी जरी दोन शब्द बोलले तर संध्याकाळी मी तुम्हाला प्रेमाने जवळ घेतेच ना.
खरंय ते.
हम्म.
असं नाही करायचं.
जाऊन दे ग, तू पण राग नको मानू, मला माहितीये.
तू माझ्या मुलीसारखी बेटा आणि तू पण मुलीसारखी. हा, दोघींनी एका जीवानी राहा.
हे दादा, हे चल, ते पोराचा मशीन मध्ये हात घाल. चल पटकन, चल चल पटकन, चल पटकन.
कोणाला हात गेला?
अरे.
पाहिलं नाही, कटकट कुठे पण भोवती.
काय झालं?
पाहिलं ना त्या कोणत्या पोराचा हात गेला.
सॉरी हा, मी आजपासून सगळे शिकेल हा.
चला बरं, चला जेवायला वाढून द्या त्यांना, चला.
अगं. हो. <laughs>